गंगापूर तालुक्यातील लखमापूर येथील प्रगतशील शेतकरी दादासाहेब चंद्रभान बागल यांनी एक अनोखा उपक्रम करून चक्क गावरान जातीच्या गाईचा 21वा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करून एक जगाला आदर्श दाखवून दिलाय. एरवी लोक छोट्या मोठे नागरिक असो अथवा नेते मंडळी वाढदिवस साजरा करतात, परंतु गोमातेचा वाढदिवस कोणीही साजरा करत नाही. म्हणून शेतकरी दादासाहेब बागल यांनी गाईचा 21वा वाढदिवस साजरा करत चक्क एक समाजाला आदर्श दाखवून दिलाय. यावेळी शेतकरी दादासाहेब म्हणाले की या गोमातेला आम्ही लहानाची मोठी करून आजपर्यंत 21 वर्ष पूर्ण झालंय. या गायीने आजपर्यंत एकूण 18 पिल्ले दिली असून दररोज 7 लिटर दूध देते. आतापर्यंत मोठ्या प्रमाणात उत्पन्न दिले. तसेच गोमातेचा वाढदिवस कोणीही साजरा करत नाही, म्हणून प्रगतशील शेतकरी बागल यांनी गोमातेचा वाढदिवस हरिभक्तपरायण दादा महाराज वायचळ, बाळकृष्ण महाराज दिघे, मारुती महाराज जाधव, संतोष महाराज चौधरी तसेच ग्रामस्थ नंदकिशोर बागल, शिवाजी बागल, अभिमान खटाळ, रमेश काका निरफळ, भानुदास कोरडकर, रघुनाथ तोरमले, अशोक थोरात, ज्ञानेश्वर कोरडकर, धरम परदेशी, रामभाऊ काळे, माऊली काळे आदींसह शेतकरी ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात वाढदिवस साजरा केला. तालुक्यासह परिसरात गोमातेच्या वाढदिवसाची चर्चा होत आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी इब्राहिम शेख, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.